काय करू? आज 10-12 दिवस झाले, असं वाटू राहिलंय का हे इकडून येतील का इकडून येतील, कशालाच मन नाही लागू राहिलं. अहो, कसे सोडून गेले तुम्ही मला एवढ्या लवकर? आता कशी जगू मी? असं आयुष्य कसं काढू एकटी? नुसता तुमचा भास हो राहिला. जेवण सुद्धा घाशाच्या खाली जात नाही, पाणी घाशाच्या खाली जात नाही. रात्रातभर झोप सुद्धा येत नाही मला, नुसती यांची आठवण येत राहते. कोण आलं? सावकार.
हा.
बसा ना सावकार.
हे काय बसतोय? कसं आहे, वाईट वाटून काय फायदा आहे का? तसं म्हणाय गेलं तर वाईटच झालं बरं का. पण दहावा बिवा झाला ना आता?
हा, झाला ना.
झाला ना? सगळं व्यवस्थित झालं ना?
हा, झालं.
नको रडू शांते, नको रडू. आता रडून गेलेला माणूस परत येणार आहे का? शांते, रडू नको.
हा.
व्हायचं ते झालं गेलं आता. हा. शांते, काय आजारी बिजारी पडला होता का?
हा. अहो सावकार, काही आजारी झाले नाही. आम्ही दोघं सोबत जेवायला बसलो.
जेवायला?
आणि जेवता जेवता एकच घास खाल्ला आणि लगेच त्यांच्या छातीत कळ उठून आली.
हा.
छातीत कळ उठून आली म्हणून मी लगेच रिक्षा केली आणि दवाखान्यात घेऊन चालले तर अर्ध्या रस्त्यातच असं झालं.
हा. अरे अरे अरे, वाईट झालं. बिचारा चांगला होता पण बरं का.
हा.
हा. शांते, हे बघ, आता आहे का नाही सगळं व्यवस्थित झालंय तुमचा कार्यक्रम.
हा. हो.
मग आता म्हणलं त्या कार्यक्रमात आपण जावं, पैसे मागावं, चुकीचं आहे.
हा.
हा, म्हणून मी दहावा बिवा होऊन दिला आणि आता आलो. शांते, त्यांनी 5 लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे माझ्याकडून.
हा.
ते घरासाठी.
हा, माहिती.
मग तेवढे 5 लाख रुपये कर्ज देऊन टाका माझं.
अहो
आणि याच तेवढं त्याच.
सावकार, आता ही वेळ कोणती आहे आणि तुम्ही पैसे मागू राहिले.
उलटा गेला तो बरं झालं परदेशीनं, तुमच्या कर्ज कर्ज होता होता वाचलं.
अहो सावकार, काय बोलू राहिले तुम्ही? माझा इकडं नवरा वारलाय आणि तुम्हाला काय बोलणं सुचू राहिलं?
हाय ते खरं बोलतोय मी. हा, तुम्हाला राग एवढाच येतोय ना, तर ही घर घ्यायसाठी 5 लाख रुपये माझ्याकडून घेतलं होतं ना त्यांनी.
हा, घेतलं होते ना, मला सांगितलं होतं ना सावकाराकडून 5 लाख रुपये गेले, त्यांचं पैसे मी देऊन टाकणार आहे.
हा.
आम्ही देणारच होतो तुमच्या पैशाचे, आम्ही प्रयत्न पण चालू होते, पण मधीच असा डोंगर कोसळला.
मग आता आहे ना, तेवढे 5 लाख रुपये देऊन टाका मला.
बापरे, एवढे 5 लाख कुठून देऊ सावकार मी?
हा, मग मी तर काय पैशासाठी थांबत बसायचं? उलट मी त्याचा दहावा होईपर्यंत थांबलो तरी, नाही तर कोण थांबलं असतं का माझ्या जाग्यावर?
अहो सावकार, पण ही वेळ कोणती आहे? तुम्ही पैसा मागू राहिले. आता समजा अशी वेळ तुमच्यावरच आली असती आणि तुमच्या दारात कोणी आलं असतं तर तुमच्या आत्म्याला काय वाटलं असतं सांगा ना.
नाही नाही, मला काय वाटलं नसतं. माझा जरी बाप मिळाला असता ना, तरी मी पैसे वसूलच केलं असतं. ते मला काय माहित नाही, आपले पैसे आपल्याला पैसे पाहिजेत.
सावकार, तुमचे पैसे मी देणार आहे, पण मला फक्त 1-2 महिन्याचा थोडा टाइम द्या.
हा.
मी काहीतरी करते मी. या बा, आताच त्यांचं दहावं झालं, 13वं झालं, अजून त्यांना महिना सुद्धा झाला नाही.
आता 1-2 महिने मी थांबायचं का? इथं एक दिवस थांबू शकत नाही मी, आणि 2 महिने म्हणते तू.
अहो ते 2 महिन्यात मी काहीतरी करते, कोणातरी नातेवाईकाला म्हणून पाहते, कोणाला तरी म्हणते, भेटले तर तुमचे लगेच देऊन टाकी ते. सावकार, माझ्यावर थोडा विश्वास ठेवा.
नाही, विश्वास कसा आहे माहितीये का? मी माझ्या आहे ना बायकोवर विश्वास ठेवत नाही, तर मी तुझ्यावर का विश्वास ठेवणार आहे? भरोसा नाही. आता तुझ्याच नवऱ्याचं उदाहरण घे ना. पैसे 5 लाख रुपये घेतलं, देतो म्हणला मी 2 दिवसांना, आणि गेला टपकून. आणि तुझ्यावर काय विश्वास ठेवायचा?
अहो पण आता मरण धरण कोणाच्या हातात असतं का?
ते मला काय माहित नाही. मला आहे ना, तू आपले दोन पाठदिशी 5 लाख रुपये देऊन टाक. ते 2 महिने मी काय थांबायला मोकळा नाही.
अहो सावकार, 5 लाख म्हणजे काही वरण भात खाणं आहे का सांगा बरं? आणायचं आणि खाऊन घ्यायचं. अहो 5 लाख म्हणजे एवढी मोठी रक्कम एक खटी कशी देणार हो?
मग मी मी कशी दिली असेल 5 लाख रुपये?
अहो तुम्ही सावकार आहे ना, मग तुम्ही तर व्याजाचा धंदा करते म्हणून तुम्ही दिले.
हा.
प्रत्येकालाच देता ना तुम्ही, का आम्हाला दिले थोडे असंच आहे?
नाही, प्रत्येकाला देतो, पण पटदिशीने व्यवहार केलेला असतो ना. या आता तुझा नवरा पैसे घेऊन बसला, वरनं ते पैसे आता तू म्हणते अजून 2 महिने थांबा. कोण थांबणार आहे मला सांग बरं. बरं का?
हा.
शांते, मला काय सांगू नकोस. मला काय बाकीचं घेणं देणं माहित नाही. मला पैसे आजच्या आज पाहिजे.
आजच्या आज?
हा.
बापरे सावकार, अहो तुम्ही 2 दिवसाचा सुद्धा टाइम नाही देऊ राहिले. आजच्या आज म्हणजे काही झाड हलकवायचंय का सावकार?
नाही नाही. नाही नाही, मला 2 दिवस पण मी टाइम काढणार नाही तर इथं मला आजच पैसे पाहिजेत, नाही तर आहे ना मी तुला घरातनं बाहेर काढीन.
हा?
तुला तुझ्याच घरातनं बाहेर काढीन मग मी. तुला रस्त्याला गेलेला बरं वाटेल का? आणि आहे ना लगेच तुझ्या घराला टाळा लावून घेईन मग.
म्हणजे माझ्याच घरातून मग घराबाहेर काढशाल?
हा मग मला माझे 5 लाख रुपये प्यारे आहेत ना.
सावकार, आई बहीण आहे ना तुम्हाला?
हा. ते आई बहीणचं काय घेणं देणं नाही. आई बहीण काय पैसे द्यायला आली होती का? मी पैसे दिले.
अहो पण जरा थोडीशी एखाद्या स्त्रीची कदर करायला शिका.
कदर मी धंद्यात कदर कुणाची करत नाही.
आपल्या बहिणीवरच अशी वेळ आली असती किंवा कोणावर नातेवाईका.
ती पुढचा बोलू नकोस काय तू. बहिणीवर वेळ आली असते, नातेवाईकावर वेळ आली असते, मला काय माहित नाही. पैसे दे आजच्या आज मला. तू देते का पैसे?
अहो सावकार, पण आता पैसे नाही तर काय करू मी? नाही आहे ना माझ्याकडं.
पैसे नाही तुझ्याकडं?
एक तर यांनी ना असं कर्ज करून ठेवलं आणि मला सोडून गेले, एक रुपया नाही घरामध्ये. माझं माझं जीवन मी कसं जगू राहिले ते माझे मला माहिती.
तू अशी रडत बसलं तुला कोण पैसे आणून देणार आहे का?
अहो सावकार, रडत नाही, पण मी कुठंतरी कामाधंद्याला जाईल, तुमचे देईल मी.
अरे अरे, तू कामाधंद्याला जाशील, तुला काय असं कोण कामाला गेल्यावर लाख रुपये पगार देणार आहे दिवसाचा? तेव्हा तू माझे पैसे देणार आहे? कोणत्या बेसवर मी वाट बघायची? मला काय माहित नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे. तू उठ बरं, पैसे घेऊन ये, जा जा परदेशांवर.
अहो सावकार, पण पैसे नाहीच आहेत, आणू कुठून मी?
पैसे नाही. हा बघ शांते, तू म्हणते पैसे नाही पैसे नाही, हा त्या पैशाच्या बदल्यात तू काय देते का मला?
आता पैशाच्या बदल्यात सावकार काय माझ्याकडे द्यायला? अहो द्यायला काय असतं तर तुम्हाला एवढं बोलून दिलं असतं का सावकार मी?
मग एक काम कर ना, सोनं नाणं दे.
हा? अहो सोनं नाणं बाना गळ्यात फुटका मनी सुद्धा नाही सावकार, काय देऊ तुम्हाला?
हा. सोनं नाणं पण नाही घरात. हा अवघडच झालं आता. हा पण हे बघ, मी तर काय पैसे घेतल्याशिवाय जाणार आहे का शांती?
पण सावकार, तुम्ही माझ्या नवऱ्याला महिना सुद्धा होऊन दिला नाही आणि लगेच आले ना आले तर आले वरून लगेच पैसे मागू राहिले सगळेचे सगळे.
हा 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 मग त्याने वायदा दिला होता, त्या वायद्याला तर तो मिळाला बिचारा. हा मग आता मला सांग, तुझ्या पैसे द्यायला तरी काय आहे मला?
आता तुम्ही सांगा ना सावकार, काय आहे का माझ्याकडं? काय देऊ मी तुम्हाला सांगा ना.
द्यायला तसं म्हणलं तर भरपूर काय आहे, पण ते तुझी तयारी पाहिजे ना.
अहो भरपूर काय
तू तिकडं का जायला लागली? बस बस. हा.
काय सांगा ना तुम्ही.
हा बघ, तुझ्याकडे पैसे नाही, दागदागिने नाही, सोना नाना काय नाही, हा, पण तुझ्यापाशी महत्वाचं साहित्य आहे ना.
महत्वाचं?
हा मग.
म्हणजे काय?
म्हणजे काय?
हा.
हे बघ, आता तुला उघड बोलतो.
हा, बोला ना.
माझे तर पैसे 5 लाख रुपये आहेत.
हा.
हा, तुझ्या पैसे पैसे पण नाही द्यायला, आणि तू मला पैसे देणं गरजेचंच आहेस, हाय का नाही?
हा.
आता त्यासाठी वसूल केलं पाहिजे मला काय ना काय.
हा.
आता तुझा नवरा तर मरून गेला.
हा.
हा, आणि बाई माणसाला कोण पैसे देणार आहे का? नाही देणार कोण लवकर.
हा.
हा, मग माझा वेगळाच विचार आहे.
काय विचार आहे सावकार तुमचा?
हा.
हा.
कसं आहे माहिती आहे का, पैसे तुझे फिटून जातील ना.
हा का?
हा.
पण असा काय विचार आहे तुमचा?
विचार म्हणजे शांत आहे.
हा.
आता आहे ना, मन मोकळं तुला बरोबर बोलून देतो मी, काही घाबरायची गरज नाही, कारण माझे पैसे तुझ्याकडे आहेत ना.
हा, बरोबर आहे.
हा, मग तेव्हा आहे ना, तू पाहिजेस मग मला, तुझं शरीर पाहिजे मला, भोगायचंय शरीर.
भोगायचंय?
हा.
सावकार, काय बोलू राहिले तुम्ही? तुम्हाला हे शोभत नाही. एका विधवा बाई बरोबर कसं बोलावं तुम्हाला वाटतं का? आताच माझा नवरा मेला आणि तुम्ही अशी भाषा करू राहिले शरीराची.
हा, मग काय, मग माझे पैसे टाक ना, शरीर सुख द्यायला काय फरक पडतोय?
नाही नाही सावकार, जाऊ द्या. माझ्या नवऱ्याने जरी तुमच्याकडून पैसे गेले असले ना, मी काही बी करील. मला 2 दिवसाचा वेळ द्या, कोणाकडून बी आणील, तुमचे सगळे पैसे पिचकाटून देईल मी. पण मी माझं शरीर नाही देऊ शकत सावकार तुम्हाला. मी माझ्या नवऱ्या सोडून मी दुसऱ्या कोणाला शरीर दिलं नाही आणि देणार पण नाही मी.
अगं ऐकून घे, तुला पैसे माफ करून टाकेन सगळे.
नाही नाही, मला माफ नकोय तुमचा तो काळा पैसा मला नकोय. मी देऊन टाकणार आहे तुम्हाला पैसा सगळा, पण मी माझ्या अंगाला तुम्हाला हात नाही लावून देणार सावकार.
तुला प्रेमाने सांगितलंय मी, बरं का?
आणि थोडे लांब बसा सावकार तुम्ही.
का बरं लांब बसा? अरे माझ्याच पैशात माझ्यावर उलट बोलती हो मला. त्याच्यापेक्षा आहे ना, तू प्रेमाने जर का मला शरीर दिलंस तर ठीक आहे, ती पण इथं दिलं तर ठीक आहे, नाहीतर आहे ना तुला इथनं मी माझ्या वाड्यावर घेऊन जाईल.
वाड्यावर?
हा, तिथं तुला मी तुझ्या शरीराचा भोग घेईन मग.
बापरे, काय बोलू राहिले सावकार तुम्ही? आज काही टाकून वगैरे आले काय? हा, शुद्धीत आहे का तुम्ही?
मी टाक मी चांगला शुद्धीत आहे. माझा पैसा बुडतो ना, मग मला कसा ना कसा वसूल केलाच पाहिजे तो.
अहो पैसा म्हणजे तुम्ही अशा घाणेरड्या मार्गाने वसूल करू राहिला का? तो पैसा तुम्हाला जाया जाणार नाही. हा, तुम्ही असे तडफडून मारशाल सावकार, खरं सांगते मी.
हाय, मी मरू दे, मरू दे, कसा मरायचा आहे? आणि तू वरनं मला शिवशाराप देतीस का? तडफडून मरल ना असा मरल. बोलू का खाली माणसं उभी केली तुम्ही? माझी माणसं आहेत तिथं, तुला लगेच वाड्यावर उचलून न्यायला लावतो.
माणसं?
हा मग, तू आत्ता जर मला शरीर दिलंस ना तर ठीक आहे, आणि शरीर सुख आत्ता जर नाही दिलंस तर माझी माणसं इथं बोलून तुला ओढत ओढत न्यायला लावेल मी वाड्यावरती.
बापरे देवा पांडुरंगा, काय दिवस पाहू राहिले मी हे. नवरा नसल्यावर बाईचे काय हाल होत्या, काय वेळ येते तिच्यावर.
रडायला वेळ लावू नकोस. काय ते लवकर सांग मला, का माणसांना वरती बोलवून यायला?
अहो सावकार, तुम्ही माणसं सुद्धा घेऊन आले म्हणजे किती क्रूर आहे तुम्ही.
चार माणसं आहेत गाडीमध्ये तिथं खाली.
किती निष्ठुर आहे तुम्ही. काहीच आहे का नाही तुम्हाला काही?
सावकाराला काळीज असत, पण दगडाचं काळीज असतं त्याच. आणि दगडाचं काळीज आम्हाला ठेवणंच भाग आहे, नाही तर तुमची सारखी माणसं आम्हाला किती फसवतील. बरं, तुला शरीर सुख द्यायचं नाही ना?
नाही, नाही देणार मी.
नको देऊ. मी जातो खाली आणि माणसांना वर पाठवून देतो, म्हणजे तुला ओढत न्यायला लावतो.
बापरे, म्हणजे?
तुला उचलूनच न्यायला लावतो बघ.
बापरे, उचलून?
हा.
अहो सावकार, काय करू राहिले, तुमच्या पाया पडत.
पाया बिया पडू नको. जातो, तू अशीच रडत बस आणि विचार कर.
अहो सावकार, ऐका ना.
काय ऐका?
अहो, असं आजूबाजूला लोक बघतील ना. तुम्ही असं मला जर वडीत नेलं तर आजूबाजूचे लोक काय म्हणतील? म्हणशील हिचा नवरा मेला, लोक हिच्या दारात यायला लागले. एक तर लोकांच्या तोंडाला हात लावता येत नाही मला इड.
मग एवढी इज्जतीला भीतीस तर तुला शरीर सुख द्यायला काय होत आहे?
इथं जगणं मुश्किल होऊन जाईल सावकार मला.
मग शरीर सुख दे मला.
ठीक आहे सावकार, माझ्याकडं पैसे तर नाही द्यायला.
हा.
देते मी तुम्हाला शरीर सुख. जाऊ द्या, माझ्या जीवाचं जे व्हायचं ते होईल, तयार आहे मी त्या गोष्टीला. पण मला असं उचलून वगैरे नेऊ नका सावकार.
नाही नाही, तू शरीर सुख दिलं तर तुला पैसे पण मागणार नाही आणि उचलून नेणार पण नाही.
पण परत पैसे मागू नका बरं का सावकार.
नाही नाही, पैसे मला भेटले म्हणून समज मग. पण शरीर सुख जोपर्यंत देत नाही तोपर्यंत नाही. असं पहिलंच बोलायचं ना मग. हा.
हो ना.
हा, मग एवढा कशाला माझा तरी आट्टापिट्टा केलायस? हा, चल मग आता कशाला वेळ लावते?
चला.
कुठं आहे ते बेडरूम, मला काय माहिती? वा वा वा, बेडरूम तर चांगला बांधला रे. हा, आता काय नुसती बसती इथं रडत? आता तयारीला लाग लवकर. सर माग थोडी.
वा वा शांता, काय तुझं रुपड आहे ग. वा वा, चांगली सुंदर आहेस. हा, इकडे बघ माझ्याकडे. कशाला आता पदर घेते डोक्यावर? पदर मोकळा कर, केस मोकळे राहू दे. हा, खाली नको बघू, माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल. चांगली दिसतेस. हा, पहिलेच तयार व्हायचं ना, एवढं तुला बोललो असतो का मी? हे बघ, अशी रडत कशाला बसतेस तू? तू जर असं प्रेम मला दिलंस ना तर एक लक्षात ठेव, तुला सुखात ठेवीन. हा, इथनं पुढं आहे ना तुझ्या आनंदाचे दिवस येतील. तुला काय पैशाला कमी आहे का? अगं हा सावकार आहे ना, सावकार आहे तर तुझ्याकडे पैसा आहे, समजलं का? इकडं माझ्याकडे बघ, माझ्याकडं. हा, पण असं प्रेम देत राहा, समजलं का? शांते, आता किती वेळ लावणार आहेस तू? तू काय नवीन नवरी आहेस का? तुला काय माहित नाही का आता? चल ना मग. हा, का नुसतीच बसलीस?
देवा परमेश्वरा वाचव रे मला. काय पाहू राहिले मी हे, किती पाप करू राहिले मी हे. काय वाटेल माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला?
काय म्हणलीस? पाप? काय नाही पाप. चल ये, झोप खाली. अशी हो, इकडं बघ. तिकडं कशाला तोंड करते? माझ्याकडे तोंड कर ना. हात घे खाली असं. बायको मेल्यापासून तसाच होतो. 2-2.5 वर्ष झाले मला, आणि आज आहे ना खरं प्रेम भेटलं. तसं म्हणाय गेलं तर हिचा पण नवरा मेलेला आहे, तिला पण आता प्रेमाची गरज आहे. घेतो आता ठोकून. हात तुझा खाली ठेव. हा, किती बरं वाटतंय. आहा, हात का ढकलते तू माझा? ही हात असा खाली घे इकडं. हा हा, शांते शांते. वा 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 वा. आता आहे ना सुरुवातच करून घेतो.
आ अयो आई ग. I I I I I I I I.
सावकार, काय झालं सावकार?
आ, आ, छातीत लय दुखायला लागलं, छातीत कळ उठून आले.
हा.
I I I.
अरे बापरे, सावकार.
I I I I I, काय झालं मला काय कळेना झालंय. आ, आ,
सावकार, तुम्हाला दवाखान्यात नेऊ का?
नको आता दवाखान्यात.
सावकार,
आ,
चला ना दवाखान्यात नेते ना सावकार मी.
आ, नको नको, दवाखान्यात नको.
हा.
आ, काय जातोय का काय काय कळेना झालंय.
जातोय?
आ, काय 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 म्हणाली शांते?
गेला तर बरं होईल. कुठं कुठं काय सावकार?
I, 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 आ.
अरे बापरे सावकार, तुम्हाला दवाखान्यात नेते मी.
आ, नाही.
तुम्ही तसे काही बरे नाही होणार बरं का सावकार.
मला इथनं उठायचीच कॅपॅसिटी संपली.
संपली का?
आ.
बापरे, मग तुमचे ते नोकर वगैरे कोणी नाहीये का?
असं I I I,
बापरे सावकार, एक तर तुम्ही माझ्या घरामध्ये येले, काही झालं कमी जास्त तर काय करू मी?
आ.
चला ना, तुम्हाला खाली नेऊन सोडते ना.
शांत.
सावकार.
आ, I, आ,
अरे बापरे. हा, हे सावकाराला काय झालं काय नाही. सावकार, तुम्ही चला बरं.
I, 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 I.
ऐका ना सावकार.
शांते.
हा?
तू तू नको काय काळजी करू.
हा.
मी जातो हळूहळू खाली.
हा.
गाडीत बसतो, दवाखान्यात जातो.
हा का? अहो पण सावकार, तुम्ही कसे जाशाल? तुम्हाला थोडं नेऊन सोडते ना या इथपर्यंत.
तू मला फक्त पलंगावरून खाली उतरव.
हा का?
आ.
जाल का तुम्ही?
हा, मी जाईन.
बापरे, अचानक काय झालं पण?
आयो आ, आ,
सावकार, अचानक काय झालं तुम्हाला? काही कळालंच नाही हो.
काय कळना, छातीत एकदम कळ मारायला लागली. आई आई, आता नाही जगत.
हा, नाही सावकार, असं काही बी नका बोलू ना.
आता नाही जगत.
आणि तुम्ही मेले तर तुमच्या एवढ्या पैशांचं कसं होणार?
आता पैशाचं काय घेऊन बसली?
हा?
पहिलं मला हळूहळू डॉक्टरकडे जाऊ दे.
एवढा पैसा वाटेले तर वसूल कसा करशाल सावकार?
आता ते दवाखान्यात गेल्याशिवाय तर काय करणार?
हा.
आ, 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 नाही नाही शांते, मी आता लवकर स्टेटमेंट घेतो आणि बरा होतो लवकर.
अरे बापरे. हा? हा. बरं बरं, चला चला. 8 पर्यंत सोडून देते तुम्हाला.
हा हा, बस बस बस, सोड, मी जातो हळूहळू.
हा, आणि जा बरं का सावकार नीट.
हो हो.
बापरे, काय झालं या सावकाराला अचानक? काय गुरमीत बोलत होता, आताच्या आता पैसे दे नाही तर तो शरीराचा उपभोग घेईल. देवा परमेश्वरा, म्हणते ना, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. तू माझं घरानं ऐकलं रे देवा.
मी माझा नवरा सोडून कोणाला शरीर दिलं नाही, या पापी सावकाराला देणार नव्हते. पण काय करू, त्यांनी खाली माणसं आणले होते. पण जाऊ दे, त्याची शिक्षा दिली देवाने तिला. तो काही करायच्या आत देवाने त्याच्या छातीत कळ उठून आली. असाच अटक येऊन कुचकून जावा, हा जगूच नाही. या असे घाणेरडे सावकार नसले ना जगामध्ये ते बरे. हे उगा दुसऱ्या बायांना कलंक आहे मेले. बरं झालं गेला, इडं कुचाकला असतं तर माय आला असतं. मरू दे तिकडं, दिला काढून. बाप रे देवा परमेश्वरा, वाचवलं रे मला. तुझे उपकार देवा कधी विसरणार नाही मी आयुष्यात सुद्धा. बापरे, चला आता मला लई ताण लागली, पाणी पिऊ दे.